सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. स्वातंत्र्य चळवळ आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील अग्रगण्य व्यक्तिमत्व, विचारवंत, साहित्यिक, कवी व थोर समाजसुधारक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. कोपरगाव शहरासह तालुक्यातही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली आहे. सदर जयंतीनिमित्त कोपरगाव शहरातील त्यांच्या स्मारकास सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक कोल्हे यांनी पुष्पहार अर्पण करत विनम्र अभिवादन केलं आहे. लोक अण्णाभाऊ साठे यांनी मजूर, शेतकरी, वंचितांचे प्रश्न सर्वांसमोर मांडले. त्यांनी साहित्य हे समाज परिवर्तनाचं साधन आहे हा विचार पुढे नेला. त्यांची लोकशाहीवरील श्रद्धा आणि असंवेदनशील व्यवस्थेविरुद्धची आक्रोशाची शैली ही त्यांची वैशिष्ट्ये होती. त्यांनी मराठी साहित्याच्या प्रवाहाला सामाजिक बांधिलकी दिली. आजच्या तरुण पिढीने अण्णाभाऊंच्या विचारांकडे फक्त स्मरणरूपात नाही तर कृतीरूपात बघायला हवं. त्यांच्या संघर्षातून शिकून आपली सामाजिक जबाबदारी पार पाडावी असं मत विवेक कोल्हे यांनी यावेळी व्यक्त केलंय. याप्रसंगी भाजप पदाधिकारी, सदस्य, माजी आमदार, नगराध्यक्ष, नगरसेवक व मातंग समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
प्रथम लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती निमित्ताने सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय उत्साहात जयंती या निमित्ताने साजरी होत आहे. साहित्याच्या माध्यमातून एक लोकचळवळ उभी करून, प्रबोधन करून, समाजाला जागरूक करून एक दिशा देण्याचं काम संबंध आयुष्यभर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी केलं आणि खऱ्या अर्थाने त्यांचे विचार तळागाळात पोहोचण्याची आज गरज आहे. त्या अनुषंगाने सरकारने देखील अनेक प्रयत्न, कुठलंही अधिकृत शिक्षण नसताना देखील त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून साता समुद्र पार विचारांना पोहोचवलं, ही खरं विचारांची ताकद असती. आज आपण बघितलं रशियासारख्या देशामध्ये त्या ठिकाणी त्यांचं स्मारक उभं झालेलं आहे. एवढंच नव्हे तर शासनाच्या वतीने त्यांचं घर देखील हे स्मारक म्हणून त्या ठिकाणी घोषित केलेलं आहे, राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केलेलं आहे. आणि म्हणून आजच्या पिढीच्या दृष्टिकोनातून की त्या प्राप्त परिस्थितीवर मात करून रडायचं नाही तर लढायचं या उद्देशाने त्यांनी समाज परिवर्तनाचा एक विडा उचलून तर अहो पूर्ण आयुष्य त्या दिशेने सेवा दिलेली आहे. निश्चितपणाने आजच्या दिवशी या महामानवाला अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वच या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. आपल्या माध्यमातून पुनश्च एकदा मी या जयंतीनिमित्ताने खूप खूप अभिवादन करतो आणि त्यांच्या विचारांचा प्रसार आणि प्रचार होण्याकरता जास्तीत जास्त त्यांची लेखणी असेल, त्यांच्याबद्दलचं साहित्य असेल, याला पाठ्यपुस्तकामध्ये देखील कुठंतरी स्थान शासनाने द्यावं ही या निमित्ताने विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. मान्सून धमाका, 30 ते 70% भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव.